नाम गोड नाम गोड पुरे कोड सकळही, रसना येरा रसाविटे घेता घोटे अधिक हे. आनिका रसे मरणगाठी येणे तुटी संसारे, रसना येरा रसाविटे घेता घोटे अधिक हे. तुका म्हणे आहार झाला, तुका म्हणे आहार झाला हा विठ्ठल आम्हासी, रसना येरा रसाविटे घेता घोटे अधिक हे. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. प्रस्तुत प्राप्त जो अभंग आहे, श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराजांचा नामपर प्रकरणातील हा अभंग आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी नामपर प्रकरणातील सद्गुरु जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेच्या गाथ्यामध्ये जो नामपर प्रकरण आहे, त्या नामपर प्रकरणात अनेक अभंग आहेत, पण विशेष हा जो अभंग आहे, या अभंगाची विशेषता ही आहे की महाराज म्हणतात की आमच्या इंद्रियांचा आहार हा विठ्ठल झालेला आहे. खरं म्हणजे नाम गोड आहे, नाम गोड आहे, पुरे कोड सकळे, सर्व कोड पुरतात. कोड पुरतात म्हणजे अंतःकरणात ज्या ज्या इच्छा असतील त्या त्या संपूर्ण होतात या नामाने. म्हणून महाराज म्हणतात नाम गोड आहे, नाम गोड आहे. को नाम गोड आहे बरोबर आहे, पण नाम गोड आहे नेमकं गोड आहे गोड आहे हे दोन दोन वेळा का बरं म्हटलं? महाराज म्हणतात अहो एकदा ह्याच्याकरता म्हटलं कार्यत्वावच्छेदकानं गोड आहे आणि कारणत्वावच्छेदकानं सुद्धा गोड आहे. नाम हे साधनही आहे आणि नाम हे साध्यही आहे. महाराज म्हणतात नाम हे साधन कालातही गोड आहे. काही साधनही असे असतात की जी साधनं करताना कठीण वाटतात, परिणाम त्याचा गोड असतो. काही साधनांचा सुरुवात गोड असती, परिणाम मात्र त्याचा कठीण असतो. जसं योगाची साधना आहे, सुरुवात कशी आहे? कठीण सुरुवात आहे. योगाची या वाटा जे निघाले गा सुभटा, तया दुःखाचा चिवाटा भागा आला. जे योगाची साधना सुरुवातला कठीण आहे. ज्ञान ग्रहण करताना सुरुवातला कष्ट आहे, त्याचा परिणाम गोड आहे. काही साधनं अशी आहेत की जे सुरुवातला गोड वाटतात. जसं व्यसनाचं साधन आहे, विषयाचे सुख येथे वाटे गोड. विषयाचं सुख गोड आहे की नाही घेताना? विषय हा भोगत असताना गोड वाटतो, पण परिणामतः महाराज म्हणतात पुढे अवघड यमदंड, यमाचे दंड बैसतील माथा, तेथे तुझ सोडविता कोण आहे, अशा प्रकारे महाराज बोलतात. म्हणजे विषय हा सुरुवातला गोड वाटतो, परिणामतः ते दुःखरूप आहे. तद्वत काही योगाधिक साधनं, ज्ञानाधिक साधनं, जप तप होम हवन तीर्थ सर्व साधनं ही सुरुवातला कठीण आहेत, परिणाम गोड आहे. पण नाम तसं नाही. कसं आहे नाम? नाम गोड, नाम गोड पुरे कोड सकळही, सर्व इच्छा या नामानं पूर्ण होतात. रसना येरा रसा विटे. महाराज म्हणतात रसना जी आहे ना, आमच्या रसनेचा विषय झालेला आहे की रसना येरा रसा विटे. येरा रसा, इतर अनेक रसांना रसना ही विटून जाते, पण महाराज म्हणतात रसना येरा रसा विटे घेता घोटे अधिक हे. जर हे नाम घेतलं तर लाळ घोटती, म्हणजे अधिक अधिक घ्यावं वाटते आणि अधिक अधिक घेऊन सुद्धा तृप्ती होत नाही. तृप्ती भुकेली काय करू माय, या न्यायानं नाम घ्यावंच वाटते, नाम घ्यावंच वाटते. आहे की नाही? तुकाराम महाराज बोलतात की नाही, सर्वांच्या परिचयाचे अभंग महाराजांचे आहेत. घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, डोळे तुम्ही घ्या रे सुख. डोळ्याला सांगतात की बाबा अरे तुम्ही सुख घ्या, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, मना तेथे धाव घेई राई विठोबाचे पाय, तुका म्हणे जीवा नको सोडूया केशवा. महाराज म्हणतात आमची रसना येरा रसा विटे, इतर रसांना मात्र विटते. इतर रसांच्या बाबतीत ती काही लांचावलेली नसते, पण मात्र नाम हे गोड आहे आणि हे गोड नाम असल्यामुळे या नामाकरता काय होते ती घेता घोटे अधिक आहे, घेता नाम घेता अधिक घोटे. अधिक घोटे म्हणजे आणखीन आणखीन ती लाळ घोटत राहते की नाम किती घ्यावं किती घ्यावं. धनी न पुरे गुण गाता रूप दृष्टी न्याहाळिता. धनी न पुरे म्हणजे, धनी न पुरे म्हणजे घेता घोटे अधिक आहे. याचाच अर्थ असा आहे. महाराज म्हणतात अनिका रसना मरण गाठी, अनिका रसे मरण गाठी होते, मरणच गाठी आहे का? तर काय आहे, चिंतन जर विस्तारानं करायचं झालं तर महाराज म्हणतात अनिका रसामध्ये जे पंचरस आहेत, पंचविषय आहेत, या पंचविषयामध्ये एका एका विषयामध्ये एक एक प्राणी संपून गेलेला आहे. हरण शब्द विषयात संपून गेलेला आहे, मातंग म्हणजे हत्ती हा स्पर्श विषयात संपून गेलेला आहे, भुंगा हा रस विषयात संपून गेलेला, गंध विषयात संपून गेलेला आहे आणि मासा हा रस विषयात संपून गेलेला आहे. असे अनेक प्रत्येक जण एका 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 विषयात संपून गेलेला आहे. म्हणून महाराज म्हणतात बाबा, किंवा पतंग हा रूप विषयामध्ये संपून गेलेला आहे. ज्ञानोबारायांची फार सुंदर ओवी आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात पतंगादिपे आलिंगन तेथ त्यास अचूक मरण, तैसे विषयाचरण आत्मघाता. विषयाचं आचरण केलं तर आत्मघात झाल्याशिवाय राहत नाही महाराज म्हणतात. म्हणून महाराज म्हणतात येणे या अनेक रसे मरण गाठी, या रसानं काय होईल, मरणच गाठीला बांधल्या जाईल. म्हणून या रसामध्ये न राहता काय करा, महाराज म्हणतात संसार या रसानं तुटतो. नाम साधन हे जे आहे, नाम जी नामाची गोडी आहे, ती नामाची गोडी एकदा का तुमच्या जिभेला लागली आणि का रसे मरण गाठी येणे तुटी संसारे, यानं संसार तुमचा संपून जातो. जन्म मरण परंपरा संपवण्याची ताकद या नामामध्ये आहे. म्हणून पंढरीश पांडुरंग परमात्म्याचं अनेक नाम आहेत, हजारो नाम आहेत. त्या नामापैकी आहे की नाही, कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध, माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती, असं जर गायन झालं तर महाराज म्हणतात या नामानं काय होईल, संसार तुटतो. तुकाराम महाराजांना विचारलं, को महाराज, अहो तुम्ही एवढं नामाचं महिमा गाता, तुमची रसना नाम घेते, पण नेमकं तुम्ही कशा पद्धतीने या नामाचं आचरण करता, उच्चारण करता, या नामाला कसं गाता? महाराज म्हणतात, अहो कसं सांगू तुम्हाला, माझा अख्ख्या पूर्ण इंद्रियांचा, सर्व इंद्रियांचा आहारच जणू काय विठ्ठल झालेला आहे. तुका म्हणे आहार झाला हा विठ्ठल आम्हासी, आम्हासी आहार झाला. म्हणजे डोळ्यांनी पाहायचं असेल तर विठ्ठलाचंच रूप पाहावं, कानाने श्रवण करायचं असेल तर विठ्ठलाचीच कीर्ती ऐकावी, पायाने जर जायचं असेल तर विठ्ठलाच्याच गावाला जावं, हाताने जर काही भजन करायचं असेल तर विठ्ठलाचंच भजन करावं, मुखाने सुद्धा विठ्ठलच बोलावा, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे, येणे सोसे मन झाले हाव भरी, परती माघारी घेतना. पहा, जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या जीवनामधला प्रसंग आहे. महाराज ज्यावेळेला भामचंद्र डोंगरावर जातात, भंडाऱ्या डोंगरावर जातात, घोराडेश्वर डोंगरावर जातात आणि जिजाबाईला कळत नाही, आईसाहेबांना कळत नाही की ओ तुकाराम महाराज तुम्ही वेगवेगळ्या डोंगरावर जाता आणि तुम्हाला भाकरी आणण्याकरता माझी पायपीट होते, सांगा अहो तुम्ही सांगून तर जात जा की कुठल्या डोंगरावर तुम्ही जाता. त्यावेळेला तुकाराम महाराज म्हणतात, अगं जिजे, गावाच्या बाहेर ज्यावेळेस येती, ज्यावेळेस तीनही वाटा फुटतात, तीनही डोंगरांकडे जाताना तीन वाटा फुटतात, त्या तीनही वाटेची माती मुठभर माती आपल्या कानाला लावावी आणि त्या कानाला लावलेल्या मातीतून जर विठ्ठल विठ्ठल नाम येत असेल तर ते विठ्ठल विठ्ठल नाम हे समजावं की आम्ही त्या वाटेनं गेलेलो आहे. म्हणजे ज्यांच्या पायाची माती विठ्ठल विठ्ठल बोलती असं ज्यांचा आहार झालेला आहे. तुका म्हणे आहार झाला. आहार या शब्दानं नुसतं भोजन असा आहार न घेता शरीराला पुष्ट करणाऱ्या ज्या ज्या गोष्टी असतील त्याला आहार म्हणा. डोळ्याचा आहार काय आहे? डोळ्याचा आहार हे रूप आहे. कानाचा आहार काय आहे? श्रवण इंद्रियाचा आहार हाच आहे की भगवंताची कीर्ती ऐकणं आहे की नाही? तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, माझ्या विठोबाचे गुण ऐका, हेच कानाचा आहार आहे. म्हणून महाराज म्हणतात, मना तेथे धाव घेई राई विठोबाचे पायी. हो, त्या मनाला सांगतात की त्या विठोबाच्या पायी राहा बाबा. म्हणून महाराज म्हणतात अशा प्रकारानं आमचा विठ्ठल काय, विठ्ठल आमचे जीवन, आगम निगमाचे स्थान, विठ्ठल सिद्धीचे साधन, विठ्ठल ध्यान विसावा, विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल वित्त गोत चित्त, सर्व नाट तुम्ही बघून घ्या. महाराज म्हणतात आमच्या जीवनामध्ये पंढरीश पांडुरंग परमात्म्याशिवाय दुसरा कोणताही विषय नाही. विषय तो त्यांचा झाला नारायण अशा प्रकारे झालेला आहे. म्हणून महाराज म्हणतात हे नाम कसं आहे? गोड आहे, गोड आहे. त्यानं काय होते? पुरे कोळ सकळ ही सर्व कोळ पुरतात. आणि म्हणून काय करा, रसना येरा रसाविटे. आमची रसना जी आहे, आमची जिव्हा जी आहे, आमची जीभ जी आहे ना, दुसऱ्या कोणत्याही रसाला ग्रहण करण्याकरता फार लांचावत नाही, पण नाम घेण्याकरता मात्र लांचावते. म्हणून महाराज म्हणतात नाम हे गोड आहे. झालेली चिंतन सेवा पंढरीश पांडुरंग परमात्मा सकल कंठभूषण श्री ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या चरणी समर्पण. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.